बघूया काय करतात आपल्या टीमसाठी. पुढचा बॉल रफ्तारला असा भेदक गेलेला किपरच्या हातात बॉल. पुढचा बॉल त्याच पद्धतीने रफ्तारचा गेलेला बॉल असा उत्कृष्ट पद्धतीने. पुढचा बॉल त्याच पद्धतीने स्लोवर टाकलेला असा बॉल बाबा यांना समजा नाही. पुन्हा एकदा बॉल टाकला, गॅप मध्ये मारून बाबाने एक रनासाठी धाव घेतली. Amol Pawar sir versus Vicky. पुढचा बॉल ऑफ साईडला असा टोलवलेला, प्लेअर तिथं तैनात, कॅच.
मी कधी नाही केलेलं हे गाणं अजून.
नहीं नहीं नहीं, नहीं, वरुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई गड़बड़.
Thank you, thank you. अति उत्कृष्ट असा कॅच घेतलेला आयकॉन यांनी. काय आवाज, उत्कृष्ट पद्धतीने टोलवलेला बंटी माने यांच्या हातात.
आता मी नाही कोणाला बी. आता माझ्या समोर कोण बी असो, मी पितो किंग, होतो किंग, कारण मी आहे गोरी.
तुला. बोलू नको.